ही chicken curry आहे ना 1 किलोच्या अचूक प्रमाणात आहे, कुकरमध्ये बनवली आहे. आणि यासाठी ना मसाला जो आहे तो ताजा ताजा म्हणजे ताजा ताजा काळा वाटण्याचा हा मसाला आहे. जबरदस्त होते चवीला. म्हणजे हे वाटण फक्त या चिकन करीसाठी नाही, कुठल्याही इवन व्हेज भाजीसाठी पण तुम्ही वापरू शकता. कमाल लागते ही चिकन करी भाकरीबरोबर, भातासोबत. पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आहे ना 10 जणांसाठी चिकन रस्सा कसा बनवायचा ते बघूयात. तर हे 10 जणांसाठी ना मी इथे 1 किलो चिकन घेतलेलं आहे. आता 1 किलो कशा प्रमाणात, तर 100 ग्रॅम चिकन प्रत्येकी. पण मी असेही महाभाग बघितलेले आहेत की त्यांना एका सिटिंगला पाव किलो चिकन खायला लागतं, अर्धा किलो चिकन खायला लागतं. इन that केस हे फक्त 3-4 लोकांसाठीच होईल. पण जर तुमच्या म्हणजे तुम्हाला जर किलोचं प्रमाण हवं असेल ना, 1 किलो चिकन, तर हे तुम्ही मेजरमेंट घेऊ शकाल. किंवा मग हे साईड डिश असेल, जसं की तुम्ही फिश फ्राय केला आहे, अंडा मसाला केला आहे, तर हे अगदी व्यवस्थित पुरून उरतं. सो त्या प्रमाणात आहे. पण अगदीच तुम्हाला वाटलं तर चिकनची क्वांटिटी वाढवू शकता आणि बाकी मसाल्यांची थोडीफार वाढवू शकता. चला तर आता हे बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते बघूयात. पण सगळ्यात आधी अशा छान छान रेसिपीसाठी पटकन subscribe करा. तर इथे मी घेतलेलं आहे 1 किलो चिकन, हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे मेजरमेंट्स ना अत्यंत गरजेचे आहे जेव्हा तुम्ही किलोच्या प्रमाणात बनवता, त्यामुळे हे प्लीज नोट डाऊन करा. करी कट म्हणतो आपण, सो चिकन आणतानाच आपल्या इथे ती फॅसिलिटी आहे, कट करून देतात. सो हे कट करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचाभर लाल तिखट, 1 चमचाभर काळा मसाला, 1 मोठा चमचा म्हणजे अगदी बाउलभर मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, मीठ, लिंबू, हळद, हे सगळे जिन्नस चिकन मॅरिनेट करण्यासाठी. चिकनचा जो आपल्याला मसाला किंवा ग्रेव्ही किंवा करी बनवायची आहे त्यासाठी पण आपण ताजे खडे मसाले वापरणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे अर्धा किलो मी कांदा घेतलेला आहे. हा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. 50 ग्रॅम सुकं किसलेलं खोबरं आहे हे. आता खडे मसाले म्हणजे ताजा ताजा मसाला आपण करणार आहोत, तर इथे काय काय घेतलेलं आहे. 10 ग्रॅम इथे अख्खे धणे घेतलेले आहेत आणि 10 ग्रॅम जिरं घेतले. आता अख्खे धणे आणि जिरं नसेल वापरायचं तर जिरंपूड धनेपूड घरात असतील ना वापर. इथे अगदी 1 इंचभर दालचिनीचा तुकडा आहे. जास्त ओव्हर पॉवर होतात मसाले जर खडे खूप घेतले तर, त्यामुळे या प्रमाणातच मसाला घ्या. 1 चक्री फूल आहे, 10 आहेत इथे काळी मिरी, एक आहे इथे मसाला वेलची आणि एक हिरवी वेलची, 10 लवंगा. आपला जो रस्सा बनणार आहे त्याला छान रंग येण्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक मोठा चमचा लाल तिखट, साधारण अंदाजे 5 ग्रॅम हे आहे आणि 5 ग्रॅम काळा मसाला. सो हे असं सगळी आपली जय्यत तयारी झाली. पण चिकन रस्सा इतका अमेझिंग लागतो, तुम्ही या प्रकाराने ना या पद्धतीने नक्की बनवून बघा. रेसिपी सुरू करूयात. चला सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचं चिकन मॅरिनेट करायला घेऊयात. सो यामध्ये घालूयात सगळ्यात आधी आलं लसूण पेस्ट, काळा मसाला, लाल तिखट, हळद, मीठ, लिंबाचा रस, एक अख्खा लिंबू मी इथे वापरणार आहे. आता हे छान मिसळून घेऊयात आणि यात घालूयात कोथिंबीर बारीक चिरलेली. चला इथे बघा छानपैकी चिकन सगळा कोट झालाय, एकूण एक चिकनचा पीस मस्त कोट झालेला आहे या मसाल्यांमध्ये. झाकण ठेवायचं, तासभर मॅरिनेट करत, म्हणजे आपला मसाला बिसाला वाटून होईपर्यंत हे छान मॅरिनेट होतं. रूम टेम्परेचरवरच ठेवा, तासभर ठेवणार असाल तर. नेक्स्ट डे मॉर्निंगसाठी करणार असाल तर मग फ्रीजमध्ये ठेवा आणि 1 तास आधी फ्रीजमधून बाहेर काढा जेव्हा तुम्हाला रस्सा बनवायचा तेव्हा.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं आहे तोवर आपला मस्त असा मसाला तयार करूयात. तर सगळ्यात आधी तव्यामध्ये घेऊयात अख्खे धने आणि धने ना हलकेसे भाजूयात. हलकासा त्याचा सुवास तरवळायला सुरुवात झाली की मग पुढची स्टेप करूयात. हलकासा सुवास तरवळतोय, मंद असा सुवास येतोय. आता यामध्ये घालूयात जिरं, चक्रीफूल, लवंग, दालचिनी, वेलची आणि काळे मिरे आणि हे एकत्र आणखी 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचं मस्तपैकी. आता हे मसाले ना फार असे कडकडीत भाजायची गरज नाही, हलकासा मंद असा सुवास तरवळायला सुरुवात झाला, हलकासा अगदी नाजूकसा रंग बदलला की यामध्ये सुकं किसलेलं खोबरं घालायचं आणि हेही खोबऱ्याचा मस्त असा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊयात. चला आता छान खमंग खरपूस हे भाजून झालेलं आहे. बघा काय सुंदर रंग आला खोबऱ्याला. आता हे भाजलेले जिन्नस काढूयात आणि थंड करण्यासाठी ठेवूयात. चला आता त्याच तव्यामध्ये एक पळीभर, छोटी पळी असते ना तेलाच्या भांड्यातले, तेवढं तेल घातलेलं आहे. आता यामध्ये हा उभा चिरलेला कांदा घालूयात सगळा.
यावर एक चमचाभर मीठ घालूयात. मिठामुळे कांद्याला पाणी पटकन सुटतं आणि पटकन कांदा भाजला जातो. आता हा कांदा आहे ना छान भाजून घ्यायचा, मस्त असा तांबूस रंग येईस्तोवर. एक 5 मिनिटं झालेली आहे आणि मिठामुळे बघा कांदा ऑलरेडी ओलसर व्हायला सुरुवात झालेली आहे. मिठाचा फायदा हा कांदा ओलसर होतो, त्यामुळे खाली कढईला चिकटतही नाही आणि ॲट the same time हे बघा पटकन असा भाजला पण जातो. चला इथे बघाल हे छान असं आहे ना कांदा परतून झालेला आहे. तर यामध्ये हे अगदी ऑप्शनल स्टेप आहे म्हणून मग मी सुरुवातीला दाखवलं नाही, कारण बऱ्याच जणांना नॉनव्हेजमध्ये टोमॅटो आवडत नाही. फक्त मसाला आहे ना छान असा सरसरीत वाटला जातो, म्हणून मी इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. खूप नाही, 2 टोमॅटोच्या अशा मोठ्या फोडी करून घेतल्यात. नाही घातलं तरी चालणार आहे, पण वाटण छान व्हावं आणि थोडंसं त्याच्यात टोमॅटोचा आंबटपणा यावा म्हणून घातलं. पण बऱ्याच जणांना नॉनव्हेजमध्ये टोमॅटो आवडत नाही आणि कदाचित काही काही जणांना ॲसिडिटीचा त्रास होतो त्यामुळेही घालत नाहीत. पण आता टोमॅटो घातला एक 3 ते 4 मिनिटं आणखी परतून घ्यायचं आहे. वाह, चला हेही छान एकत्र भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करते आणि हे मिश्रण पूर्ण आपण थंड करून घेऊया. चला हे आता भाजलेलं वाटण आहे ना हे सगळं काढूयात मिक्सरमध्ये आणि हे पूड तयार करूया त्याची. आता चेक करूया. मध्ये मध्ये ना झाकण काढून हे जरा मिसळून घ्यायचं, म्हणजे पूड छान बारीक होते. हे बघा खोबरं आहे ना, खोबऱ्याला छान असं तेल सुटतं, म्हणून हे आपण कांद्यामध्ये मिसळून नाही घेतलं, हे सेपरेट वाटतोय. नाहीतर काय होतं, आपण जे खडे मसाले घातलेत ना ते नीट दळले जात नाहीत. येस, छान असं हे दळलं गेलंय आणि खोबऱ्याला तेलही छान सुटलंय. आता पुढची स्टेप ना फार महत्त्वाची आहे, सांगते काय करायचं ते. चला आता आहे ना हे जे कांदा टोमॅटो आपण परतून घेतलेलं आहे यामध्ये हे वाटण घालायचं ताज्या मसाल्यांचं आणि हे यामध्ये मिसळून घ्यायचं. काय होतं ना, एवढा सगळा मसाला वाटलं जाईल इतकं मोठं भांडण असतं आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून किंवा पाणी नाही वापरणं हे आपलं छान दळलं गेलं पाहिजे, म्हणून ही स्टेप करते मी की जे आपलं ताजा मसाला आहे, छान खडा मसाला, काळा मसाला जो आपण भाजून काय सुवास दरवळलाय या ताज्या मसाल्याचा, वा.
हा असा छान कांदा टोमॅटोमध्ये एकजीव करून घ्यायचा, म्हणजे हे सगळीकडे लागलं जातं आणि वाटतानाही ही स्टेप फार सोपी पडते, नाहीतर एक बाजूला मसाला, एक बाजूला कांदा, एक बाजूला टोमॅटो असं होतं. सो जेव्हा मोठ्या प्रमाणात करता ना तेव्हा असं करून बघा. आता पुन्हा मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये हे एक 4-5 चमचे मिश्रण घालायचं आणि आता हे छान याचे पेस्ट तयार करायचे, पाण्याचा वापर न करता. थोडंसं फिरवलं की चमचा घ्यायचा आणि हे असं छान बघा पाणी वापरायची गरजच नाही, छान असं वाटलं जातं कारण आपण प्रमाणबद्ध घेतलेलं आहे, सगळं प्रमाणशीर आहे आणि छान एकजीव पण झालेला आहे. आणि टोमॅटो आहे, टोमॅटोमध्ये बऱ्यापैकी पाण्याचा अंश असतो, त्यामुळे वरणं पाणी घालायची अजिबात गरज नाही पडत आहे. तर पुन्हा थोडं वाटते. तुम्हाला जेव्हा जास्त प्रमाणामध्ये करायचं असेल ना तेव्हा एक दिवस आधी चिकन मॅरिनेट करून ठेवू शकता, हा मसाला पण दळून ठेवू शकता, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी उठून डायरेक्ट फक्त कुकरमध्ये घालायचं आणि फोडणी घालायची. बघा काय सुंदर वाटला गेला. चला आता याच पद्धतीने हे पूर्ण वाटण तयार करून घ्यायचं. चला आता इथे 100 ग्रॅम तेल गरम केलेलं आहे. 4.5 लिटरचा हा कुकर आहे, यामध्ये अगदी व्यवस्थित हे चिकन शिजतं, झटपट होतं, त्यामुळे आपण ही स्टेप करतोय, प्रोसेस करतोय. सुट्टं शिजवायचं असेल सुट्टं पण चिकन, तसंही चिकन शिजायला फार वेळ असा लागत नाही, 15-20 मिनिटात शिजून होतं. आता या तेलात हा सगळा मसाला मी घातलेला आहे आणि छान तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेऊया. तुम्ही बघाल यामध्ये ना मसाला वाटत असताना आपण अजिबात पाण्याचा वापर केला नाही आहे, त्यामुळे हा परतताना अजिबात असा उडत नाही आहे. नाहीतर जितकं पाणी असेल ना तितकं ते पाणी तेलात गेलं ना की चटाचट चटाचट उडतं. त्यामुळे या पद्धतीने ना वाटण एकदा करून बघा. पण काय मस्त सुवास दरवळतोय ताज्या ताज्या मसाल्यांचा, कमाल. चला तुम्ही बघू शकाल छान असं तेल सुटलेलं आहे, मसाला मस्त खमंग परतून झाला. आता यामध्ये काळा मसाला जाईल आणि आपलं लाल तिखट आणि मीठही घालते, म्हणजे ते छान एकसारखं लागलं जातं करीमध्ये. आता हे परतून 2 ते 3 मिनिटं आणखी परतून घेऊयात. वाह, काय सुरेख रंग आलेला आहे मसाल्याला. तुम्ही बघू शकाल तेलही छान सुटलेलं आहे. तेलाचं प्रमाण कमी ठेवायचं कारण चिकनमध्ये ऑलरेडी फॅट्सचं प्रमाण, चरबीचं प्रमाण भरपूर असतं, त्यातून भरपूर तेल सुटतं आणि मग एनिवे तर्री येतेच. त्यामुळे तुम्ही बघू शकाल हे फार पचपचीत तेलकट असं नाही आहे वाटण. आता हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे हे सगळं चिकन यामध्ये घालूयात आणि छान या ग्रेव्हीमध्ये कोट करूया. छान असं कोट झालं की यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. सो 1.5 लिटर पाण्याचा मी इथे वापर करणार आहे पूर्ण, कारण आपल्याला करी करायची आहे, रस्सा तयार करायचा आहे. तुम्हाला आणखी जर घट्ट हवं असेल तर पाणी कमी घातलं तरी चालेल, कारण चिकन शिजताना एनिवे त्यालाही भरपूर पाणी रिलीज होतं चिकनला. छान हे आता ढवळून घेऊयात. मसाला एकजीव झाला पाहिजे. चला हे छान मिसळून झालं आणि याला एक उकळी फुटली की कुकरचं झाकण लावायचं आणि हाय हीटवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. मंद आचवर नाही ठेवायचं, मस्त मोठा गॅस करायचा आणि 2 शिट्ट्या काढायच्या. चला तर मग इथे 2 शिट्ट्या बरोबर काढलेल्या आहेत आणि हे चिकन छानपैकी शिजून तयार आहे. वा, तुम्ही बघू शकाल काय सुंदर तर्री आलेली आहे. तुम्ही जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की चिकनमध्ये पण पाण्याचा अंश असतो, नंतर त्याला छान असं पाणी सुटतं, त्यामुळे छान अशी तर्री आलेली आहे. रस्सा पण छान झाला आहे, असा एकसंध रस्सा झाला आहे. मसाला एकीकडे, पाणी एकीकडे असं नाही. आणि चिकनही बघा छानपैकी चिकन शिजलेलं आहे, छान गळलंय चिकन, कमाल. आता हे कशी खायची? मस्तपैकी तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा पोळीसोबत देखील तुम्ही खाऊ शकता. पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.